दाचा एळकोट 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 जय मल्हार. नमस्कार मंडळी, मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मंडळी, उद्या वार बुधवार, उद्या आले आहे स्कंदषष्ठी, म्हणजे ज्याला आपण चंपाषष्ठी म्हणतो. अख्ख्या महाराष्ट्राचं कुलदैवत असलेले खंडोबा महाराजांचं उद्या तळी भरणे किंवा जी चंपाषष्ठी आहे याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी मल्हारी म्हणजे साक्षात खंडोबा यांनी मणी आणि मल्य या दोघांचा वध केला आणि त्या दिवशी जी तिथी होती ती म्हणजे षष्ठी. महिलाच आपण चंपाषष्ठी किंवा स्कंदषष्ठी म्हणत असतो. मग या दिवशी अनेकांचे कुलदैवत असलेले जे खंडोबा आहे यांचा कुलाचार कसा करावा, जे आपण घट बसवले आहे ते घट कसे हलवावे याची संपूर्ण माहिती, यासोबत तळ्या कशा भरायच्या, नैवेद्य काय, ही संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण पहा आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मंडळी, अख्ख्या महाराष्ट्राचं कुलदैवत असलेले खंडोबाचं उद्या चंपाषष्ठी म्हणजे उद्या जी शेवटची दिवस आहे किंवा सांगता आहे तो उद्या आहे. अनेक लोकांचे चातुर्मासापासून कांदे लसूण बंद झालेले सुरू होणार आहेत किंवा वांगे जी सुरू होणार आहेत. मग उद्या चंपाषष्ठी आली आहे. या चंपाषष्ठीला आपल्या घरामध्ये जे खंडोबा आहे त्याची आपण आपल्या घरामध्ये जे घटस्थापना आहे ती केली आहे. सर्वप्रथम काय करावं, आपल्याला जो खंडोबाचा आपण जे घटस्थापना केली आहे अक्षदा घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला त्या अक्षदा पूर्ण याच्यावर टाकायची आहे आणि त्यानंतर नमस्कार करायचा आहे. आपल्याला थोड्या पूर्व दिशेला जो घट आहे तो हलवायचा आहे. त्यानंतर दिवा तसाच राहू द्यायचा आहे. दिवा चुकूनही विझू नका. दिव्यात तेल असेल, दिवा जेव्हा शांत होईल तेव्हा त्या दिवाला त्याचं त्याचं शांत होऊ द्या, तुम्ही शांत करू नका. त्यानंतर जे घट आहे ते घट हलवायचे आहे. त्यानंतर ते घटातलं पाणी आपल्याला पूर्ण घरात शिंपडायचं आहे. जे टाक आहे तो टाक घ्यायचा आहे. टाकाला सगळ्या देवांना उद्या तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर अभिषेक झाल्यानंतर तुम्हाला नैवेद्य आहे तो दाखवायचा आहे. त्याआधी तुम्हाला तळी भरायची आहे. मग तळी भरायच्या वेळेस तुमच्या घरामध्ये जितकेही पुरुष असतील तितके चालतील. तुम्ही आजूबाजूचे जे पुरुष मंडळी बोलवलं तरीही चालेल. घरातले कर्त्या पुरुषाने किंवा घरातल्या कोणत्याही पुरुषाने तळी भरण्याचा कार्यक्रम करायचा आहे. तळी भरायला 3, 5, 7 जे विषम संख्यामध्ये लोक असतील ते चालणार आहे. त्यानंतर तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये तुम्हाला हळदीचं अष्टदल काढायचं आहे. थोडेसे खाली तांदूळ टाका, त्या तांदळावर तुम्हाला हळदीचं अष्टदल काढायचं आहे. अष्टदल काढल्यानंतर आपल्याला एक तांब्या घ्यायचा आहे. तांब्यामध्ये पाणी टाकायचं आहे. त्यानंतर त्यात नागवेलीचे 5-7 किंवा आंब्याचे 5-7 पानं टाकायचे आहे. त्यानंतर एक खोबळा घ्यायचा आहे किंवा एक प्लेट घ्यायची आहे. तुमच्याकडे जर टाक असेल अतिशय उत्तम. एक खोबळा घ्यायचा आहे. त्या खोबळ्यामध्ये तुम्हाला थोडंसं हळद आहे ती टाकायची आहे आणि त्यानंतर जे टाक किंवा तुमच्याकडे मूर्ती असेल ते तुम्हाला ताटात ठेवायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर मूर्ती नसेल तर काय करायचं, तर त्या ताटामध्येच तुम्हाला थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहे, त्यावर सुपारी मांडायची आहे आणि त्यालाच तुम्हाला जे खंडोबा आहे ते समजायचं आहे. आणि त्यानंतर 5-7 व्यक्तींनी किंवा 3 व्यक्तींना जे ताट आहे ते 3 वेळा वर उचलायचं आहे, 3 वेळा खाली ठेवायचं आहे आणि ते ठेवताना उचलताना तुम्हाला एळकोट एळकोट जय मल्हार सदानंदाचा एळकोट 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 जय मल्हार असं म्हणायचं आहे आणि ते ताट खाली ठेवायचं आहे. त्यानंतर तिसऱ्या वेळेस जे ताट आहे ते खाली ठेवल्यानंतर जो आपण खोबऱ्यामध्ये जो भंडारा घेतला तो आपल्याला खंडोबाची मूर्ती आहे किंवा टाक आहे किंवा जी सुपारी आहे त्यावर उधळायचा आहे. आणि त्यानंतर तसाच जो भंडारा आहे तो हातात घेऊन आपल्याला जी जेजुरी आहे त्या जेजुरीच्या दिशेने सुद्धा उधळायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या पूर्ण घरामध्ये आपल्याला अगदी शेवटच्या घरापासून रूमपासून ते मुख्य दरवाजापर्यंत अगदी बाहेर गेटपर्यंत जाऊन तो भंडारा उधळायचा आहे. याने सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक चांगल्या गोष्टी घडत असतात. त्यानंतर घरातील प्रत्येक व्यक्तीला जे ताट आहे ते खंडोबाचे ते प्रत्येक स्त्रीला, कुलस्त्रीला, घरातील प्रत्येक पुरुषाला डोक्याला लावायचं आहे, सगळ्यांच्या कपाळी भंडारा लावायचा आहे, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य सगळ्यांना द्यायचा आहे आणि त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. आता नैवेद्य काय दाखवायचा, तर तुम्हाला नैवेद्य या दिवशी अनेकांच्या घरामध्ये कुलाचार असतो. मग आपण जसं नवरात्रामध्ये देवीला कुलाचार करतो, अगदी पूर्ण वर्णाचा नैवेद्य करतो, तसाच अनेकांच्या घरामध्ये या दिवशी कुलाचार असतो. आता माझ्या माहेरी अगदी खंडोबा जे आहे ते कुलदैवत आहे, यामुळे अगदी पाची पक्वान्नाचा नैवेद्य असतो. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं तुम्ही करा. मग यासोबत या दिवशी तुम्हाला जो नैवेद्य आहे तो करायचा आहे, कारण खंडोबाला अतिशय प्रिय म्हणजे बाजरीची भाकर, वांग्याचं भरीत, वांग्याची भाजी, कांद्याचे भजे, वरण भात या गोष्टी सुद्धा चालत असतात. तुम्हाला जे शक्य असेल ते करा. यानंतर तुम्हाला न चूक पूर्ण देवांना एक तर बाजरीचे दिवे किंवा शक्यतो पुरणाचे दिवे, पण तुमच्याकडे जर पुरण होत नसेल तर तुम्ही पुरणाचे दिवे करू शकत नाही. अगदी कणकीचे किंवा बाजरीचे दिवे 5 तयार करायचे आहे आणि त्या 5 दिव्याने तुम्हाला तुमचं जे देवघर आहे त्या देवघरामध्ये त्या दिव्यांना देवघरातील देवांना तुम्हाला ओवाळायचं आहे. असं केल्याने सुद्धा आपल्या जीवनामध्ये शुभ परिणाम घडत असतात. तुम्हाला न चुकता हा सुद्धा एक उपाय करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या घरी जर या दिवशी जागरण गोंधळ होत असेल तर तुम्हाला तो सुद्धा करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला जे आपले कुलदैवत आहेत खंडोबा महाराज त्यांची तळी भरणी करायची आहे. वर्षातून हा जो दिवस आहे तो फक्त एकदा येत असतो. आता आपण अनेक जण नवरात्रीमध्ये देवीची पूर्ण सेवा करतो, पण आपण आपल्या आईची सेवा करतो, पण आता हे जे कुलदैवत आहे ते म्हणजे खंडोबा, हे आपल्याला आपल्या वडिलासारखे आहे, ते आपल्यावर अखंड वरदहस्त ठेवत असतात. आपल्या जीवनामध्ये चांगल्या वाईट गोष्टी घडतात किंवा जे आहे त्याचा जो त्रास आहे तो आपल्याला कमी होतो. हे कोण करत असतं? जो त्रास कमी व्हावा यासाठी आपले जे खंडोबा महाराज आहेत ते आपल्या पाठीशी असतात. मग आपलं सुद्धा आद्य कर्तव्य आहे की आपल्या जे वडील आहेत त्यांचा सुद्धा आपल्याला मान सन्मान करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. मग त्यामुळं आपली जी रेणुका देवी आहे किंवा आपली जी कुलस्वामिनी आहे तिला राग येणार नाही किंवा तिला वाटणार नाही की तिच्या पतीची सेवा झाली नाही. त्यामुळं तुम्हाला सुद्धा या दिवशी जे कुलदैवत आहे खंडोबा त्याची पूजा अर्चा करायची आहे. तुमच्याकडे जर कुलदैवत नसेल तरीही त्यांचा मानपान करणं आपलं आद्य कर्तव्य आहे. काही नाही, तळी भरणी करायची आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे आणि तो प्रसाद सगळ्यांनी घरामध्ये खायचा आहे. अशा प्रकारे साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्या तळी भरणी करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि जी तुम्हाला दिवा सांगितला तो तुम्हाला देवावरून उतरायचा आहे. येळकोट येळकोट जय मल्हार. श्री स्वामी समर्थ.